बघा, तुम्ही संख्या वाचन करायला शिकला, तुम्हाला सगळ्या संख्या तर बऱ्यापैकी वाचता येतात, बरोबर? मग त्या संख्यांचे काही प्रकार आहेत. काय आहेत?
प्रकार.
त्या संख्यांना काही नाव आहेत, वेगवेगळ्या प्रकारामध्ये ती मोडतात. त्यातले दोन प्रकार आज आपण शिकणार आहोत. पहिला प्रकार आहे समसंख्या आणि त्याच्या उलट विषम संख्या.
संख्या.
दोन्ही आपण एका वेळी बघूया, ठीक आहे? बघा, समसंख्या कुणाला म्हणायचं? ज्याच्या शेवटी, शेवटी म्हणजे कोणत्या स्थानी?
एकका.
एकक स्थानी. Very good. शेवटी म्हणजे कोणत्या स्थानी? एकक स्थानी. ज्याच्या शेवटी 2, 4, 6, 8 आणि 0. बघा, बेचा पाडा आला जवळजवळ, आला का नाही? ज्याच्या शेवटी 2, 4, 6, 8, 0 हे अंक येतात त्यांना म्हणायचं सम संख्या. सांगा मग तुम्ही आता, हे एक अंकी मी सांगितले, तुम्ही सांगा दोन अंकी.
20, 22, 22,
20, दोन अंकी 22, 16,
16, 16, 24, 24,
24. ओके, तीन अंकी सांगा.
120,
206,
120, 120, 420,
120. Very good. चार अंकी सांगा. चार अंकी.
5246.
5246. बघा, शेवटी 6 आला. व्हेरी गुड, संविधानाने छान सांगितलं. अजून कोणीतरी?
6080.
6080, बरोबर, शेवटी 0 आला. ठीक आहे, ही झाली समसंख्या. त्याच्या उलट विषम संख्या. तर विषम संख्याच्या शेवटी म्हणजेच एकक स्थानी हे नाही, हे नाही ते सोडून येणारे अंक सांगा. हे नाही ते सोडून 1,
5, 3, 5, 5, 7,
3, 5, 7, 9.
9,
आहे का अजून काय?
9,
बघा, इथं पण हे 5 अंक आले. 1, 3, 5, 7, 9. ज्यांच्या एकक स्थानी हे अंक येतात त्यांना म्हणायचं विषम संख्या. सांगा आता मला दोन अंकी विषम संख्या.
20, 25,
25, 20 नाही येणार.
13, 13, 21, 35,
21, 35, 13. गुड. आता तीन अंकी, तीन अंकी.
33,
1,
135, 119, 157,
135, 119.
315,
157,
एका वेळी एकाने.
315, 315,
व्हेरी गुड. चार अंकी, चार अंकी सांगा.
4100.
पंचवीस.
4125. शाबास. बोला.
4335.
4335.
5525.
5525. बघा, समजली तुम्हाला समसंख्या विषमसंख्या? आता हे तुम्हाला खरंच समजले का नाही याच्यासाठी आपण एक छोटासा काय घेणार आहे?
खेळ.
खेळ घेणार आहे. चला आता ग्राउंडवर जायचं.
हो.
चला मग, चला पटपट पटपट, चला चला, जावा जावा जावा. बघा, आपण समविषम संख्या शिकलो, तसंच तुम्ही तळ्यात मळ्यात हा खेळ पण खेळलेला आहात, बरोबर? समसंख्या सांगितली तर तळ्यात उडी मारायची आणि विषम संख्या सांगितली की मळ्यात म्हणजे बाहेर. ओके, सांगू? 102, 25, 16, 27, 18, 20. बाहेर आलेले सगळे आउट. कोण आहे आतमध्ये? बघा, म्हणजे तुम्ही लक्ष देऊन किती ऐकताय. नूरजसाठी जोरात टाळ्या.